नाम घेता कंठ शीतळ शरीर, इंद्रिय व्यापार नाठविती, गोड हे गोमटे अमृता शिवाड, केले कैवाड माझ्या चित्ते, प्रेमरस झाली पुष्टांग कांती, नसती त्रिवगी तापक्षणे, तुका म्हणे येथे विकाराची मात, बोलू नये हित सकळांचे. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडलिकाय दातुर्मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन संत बाबा की जय. पांडुरंगा करू प्रथम नमन संत बाबा की जय.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपेने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम ब्रह्मानंदम परमसुखदं केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वाजीतं गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतं भावार्थितं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा, हो लागलो हो पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा कराया दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पवन झालो चराचरी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. जयाच्या संगतीने जगी नामार्थ झाला, तयाने सदा वास नामात केला. साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कशी मी त्या गुरुपादुकेला, विसरू कशी मी त्या गुरुपादुकेला. श्रीपादनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षनाथं ज्ञानदानैक्यदक्षं गोटीक्षेत्रे निवासनं तं नमामि वेदविद्यावरिष्ठं. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुकुटे जळाडी तारुण्य सिंधू भवदुःखारी तुझवीन शंभू मज कोण तारी. श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी. बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरे पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. राम सिया राम सिया
राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
नाम घेता कंठ शीतळ शरीर, इंद्रिय व्यापार नाठविती. गोड हे गोमटे अमृता शिवाड, केले कैवाड माझ्या चित्ते. प्रेमरस झाली पुष्टांग कांती, प्रेमरस झाली पुष्टांग कांती, त्रिविध नसती तापक्षणे, तुका म्हणे येथे विकारांची मात, बोलू नये हित सकळांचे. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त घटिका प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्यात वाहणारी इंद्रायणी नदी आणि त्या इंद्रायणी नदीच्या काठाला वास्तव्य असणारं छोटंसं देहू गाव, त्या देहू गावात वास्तव्याला असणारे माझे संत श्रेष्ठ वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे जगद्गुरु तुकोबाराय यांचा नामपर प्रकरणातील नामाचा अनुभव व्यक्त करणारा हा चार चरणांचा अभंग आज मी आपल्या सेवेसाठी घेतलाय. तुकोबाराय अभंगातून नामाचं महत्व, नामाची अनुभूती मांडतायत. मग का हो महाराज, नामाचं महत्व कोणी सांगायचं? ज्याने ते नाम घेतलं असावं, ज्याला त्या नामाचा अनुभव असावा. तुका म्हणे आले अनुभव अंगात ते या जगा देत असे आणि ते नाम जगाच्या कल्याणासाठी असावं. आणि असं जगाच्या कल्याणासाठी असलेलं नाम त्याचा अनुभव माझ्या तुकोबारायांनी अगोदर घेतला आणि मग ते जगाला सांगतात की नाम घेता कंठ शीतळ शरीर इंद्रिय व्यापार नाठविती. अरे बाबा, नाम घेतल्याने शरीर शीतळ होतं आणि इंद्रिय हे व्यापार नाठविती म्हणजे विसरतात. पंच ज्ञानेंद्रिय पंच कर्मेंद्रिय हे शरीर भाव विसरतात, ते देहभावावर नसतात किंवा ते ज्या कामात ते भगवंताच्या नामामध्ये तल्लीन होतात आणि देहभाव विसरतात. पंच ज्ञानेंद्रिय पंच कर्मेंद्रिय आणि अकरावं मन तल्लीन झालं की गोड हे गोमटे अमृतासी वाड, साखरेपेक्षा गोड. लहान लेकरू जितकं गोजीरवाणं दिसतं ना तितक्या गोजीरवाण्या लेकरापेक्षाही गोमट म्हणजे इतकं सुंदर आणि गोड नाम इतकंच नव्हे तर अमृतापेक्षा सुद्धा गोड आहे. एवढं गोड नाम जेव्हा माझ्या मनात ठसतं ना तेव्हा माझ्या मनाला त्याचा ध्यास लागतो आणि मनाला त्याचा ध्यास लागला की मी सद्गुरूच्या पायाशी एकरूप होतो आणि सद्गुरूच्या पायाशी एकरूप झाला की प्रेमरस झाली पुष्टांग कांती. माझा देह त्या प्रेमरसाने, त्या भक्तीच्या रसाने मी एवढा पुष्ट होतो की त्रिविध नसती तापक्षणे, त्रिविध तापापासून मी मुक्त होतो. त्रिविध ताप कोणते की आधिभौतिक, आध्यात्मिक आणि आधिदैविक तिघी तापांपासून मी मुक्त होतो बाबा.
आणि त्याशिवाय तुका म्हणे येथे विकाराची मात. मग तुकोबाराय सांगतात की मन एकाग्र होण्यासाठी, मन गुरुच्या पायी एकाग्र होण्यासाठी, एकरूप होण्यासाठी किंवा प्रेमरस भक्ती आपल्या आयुष्यात येण्यासाठी आणि नामाचा महिमा आपल्याला कळण्यासाठी, नाम आपल्या आयुष्यात येण्यासाठी काय करावं लागतं? तुकोबाराय सांगतात चौथ्या चरणात की तुका म्हणे येथे विकाराची मात, बोलो नये हित सकळांची. विकारांवर मात करावी लागते बाबा, विकारांवर विजय मिळवावा लागतो. आपल्याला अभंग सोडताना चौथ्याकडून जायचंय, शेवटच्या चरणाकडून. म्हणून विकारांवर मात करावी लागते, विजय मिळवावा लागतो, तेव्हा या आनंदाचं हे सुख सोहळे आपल्याला भोगायला मिळतात. मग विकार कोणते हो? मग तुकोबाराय सांगतात, ओले मृतुकेचे मंदिर, ओले मृतुकेचे मंदिर,
ओले मृत्युकेचे मंदिर, ओले मृत्युकेचे मंदिर.
आदर साधना उंदीर, आदर साधना
ओ मंदिर.
करती अति पोखर, करती अति पोखर,
करती
करू नका अंगीकार,
अंगीकार का.
वासुदेव करीतो.
वासुदेव करीतो फेरा, वासुदेव करीतो फेरा, वासुदेव करीतो फेरा.
तुकोबाराय सांगतात की विकार ठासले बाबा.